जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्ट व राजू मगदूम युवाशक्ती मानगाव यांच्या वतीने मानगाव पंचायत समिती गणातील मानगाव, मानगाववाडी, अतिग्रे, साजनी व मुडशिंगी या गावातील महिलांना मोफत गणपतीपुळे, मार्लेश्वर व नानीज देवदर्शन सहल आयोजित करण्यात आली होती. सहलीचं उद्घाटन शुभारंभ हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या हस्ते व मानगावचे लोकनियुक्त सरपंच राजू मगदूम व सौ मिनल राजू मगदूम वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी साजणीचे सरपंच शिवाजी पाटील, स्वामी समर्थ सूतगिरणीचे कार्यकारी संचालक, रुई जिल्हा परिषदचे इच्छुक उमेदवार सुहास राजमाणे, तिळवणीचे सरपंच राजेश पाटील, अतिगिरीचे धुळोबा पाटील, स्वप्नील जाधव, मानगावचे उपसरपंच अख्तर हुसेन भालदार, माजी सरपंच प्रमोद कदम, सयाजी पाटील, पंड्या शेटजी, सागर खोत यांसह महिला भगिनी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुहास राजमाने, मानगाव, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.